हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन
When two thousand twenty-four election says yes, the winning seat of Maharashtra will start from Sangli district.
महाराष्ट्राच्या राजकारणातील सुसंस्कृत, अभ्यासू व दमदार युवा नेतृत्व, माजी कृषी व सहकार राज्यमंत्री माननीय आमदार डॉक्टर विश्वजित कदम साहेब आपणास वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक शिवप्रताप उद्योग समूह विटा, शिवप्रताप मल्टी स्टेट नागरिक कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी विटा. महाराष्ट्राच्या राजकारणातील सुसंस्कृत, अभ्यासू व दमदार युवा नेतृत्व, माजी कृषी व सहकार राज्यमंत्री माननीय आमदार डॉक्टर विश्वजित कदम साहेब आपणास वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक संजय शंकरराव कदम खेराडकर, संचालक सागरेश्वर सहकार सुतगिरणी.
प्रचंड बोल मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार दो. आन बान शान या की जान का हो दान, आज एक धनुष के बाण पे उतार दो.
महाराष्ट्राच्या राजकारणातील सुसंस्कृत, अभ्यासू व दमदार युवा नेतृत्व, माजी कृषी व सहकार राज्यमंत्री माननीय आमदार डॉक्टर विश्वजित कदम साहेब आपणास वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक विक्रम लकडे, मुकुंद लकडे, विशाल लकडे, आदित्य लकडे, आयुष लकडे व लकडे परिवार विटा. सदाशिवराव पाटील यांचे मौन आणि मतदारसंघात चर्चेला ऊत. सदाशिवराव पाटील यांच्या शांत बसण्यामागे दडलंय तरी काय? खानापूर आटपाडी मतदारसंघामध्ये जोरदार चर्चा.
ज्यावेळेला शिवसेनेचा प्रवेश झाला साहेब चौदा साली, त्यावेळेला माझ्यावरती भाषण केलं होतं इथे येऊन सगळ्यांनी की वडिलाला नजरकैदेत ठेवले म्हणला, वडिलांचा निर्णय नाही शिवसेनेचा, पोराचा निर्णय म्हणला. आणि पोरानं आता वडिलांना नजरकैदेत ठेवले, बांधून ठेवले. नशीब तुमच्या नादाला लागलं नाही आणि हयात तुम्ही आमदार होऊन दिलं नसतं आम्हाला. त्यांचा नाद सोडला म्हणून फक्त त्या ठिकाणी आमदार झालो. आणि आता माझा प्रश्न आहे तुम्हाला, कुणाचे वडील नजरकैदेत आहे? अजून काय काय कुठून सांगतोय, माझे वडीलच आमदार होणार आहे. तुझ्या हिंमत असं तर प्राण घेऊन जास्त माझे वडील आमदार होणार आहे. मुघल साम्राज्य.
ढकलून लागा वडिलांना.
खानापूर आटपाडी मतदारसंघांमध्ये ज्यांनी इतिहास निर्माण करून सलग दोन वेळा आमदार होण्याचा बहुमान मिळवला व गेली अनेक वर्षे विटा नगरपालिकेवर एकहाती सत्ता असणारे माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव भाऊ पाटील हे सध्या मौन बाळगून असल्याने मतदारसंघांमध्ये जोरदार चर्चा सुरू आहे. सदाशिवराव पाटील यांनी राजकारणामध्ये अनेक स्थित्यंतरे पाहिली आहेत. सदाशिवराव पाटील यांनी आमदार असताना विटा शहरासह खानापूर आटपाडी तालुक्याचा विकास करण्याच्या दृष्टीने भरपूर निधी आणला होता. सदाशिवराव भाऊ पाटील यांच्या वक्तृत्व कौशल्याने त्यांच्या राज्याची राजकारणात वेगळी ओळख आहे. सध्या राजकारणामध्ये अनेक घडामोडी घडत असताना खानापूर आटपाडी मतदारसंघामध्ये अनेक घटना घडल्या आहेत. असे असताना सदाशिवराव पाटील एवढे शांत कसे असा सवाल जनतेला पडलेला आहे. एकीकडे आमदार अनिल भाऊ बाबर मोठे मोठे निधी आणून विकास कामांचा डोंगर उभा करत आहेत, तर नुकतेच वैभव पाटील यांनी अजित पवार गटात प्रवेश करून राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हा ग्रामीण अध्यक्षपद मिळवले. वैभव पाटील यांची गाडी सुसाट पळत आहे. तसेच वैभव पाटील यांनी दोन हजार चोवीसची आमदारकी लढवण्याचा निर्धार केला आहे. हे सर्व घडत असताना माजी आमदार सदाशिवराव भाऊ पाटील यांनी कोणतीच भूमिका मांडली नसल्याने वेगवेगळ्या चर्चांना ऊत आलेला आहे. त्यामुळे ही वादळापूर्वीची तर शांतता नव्हे ना, संशय कल्लोळ निर्माण झालेला आहे. त्यामुळे वैभव पाटील यांना राजकारणात पुढे आणण्यासाठी सदाशिवराव भाऊ पाटील यांनी मौन पाळले आहे का, की शरद पवार यांची काय भूमिका असणार आहे याकडे सदाशिवराव भाऊ पाटील यांचे लक्ष आहे, अशी चर्चा मतदारसंघात रंगली आहे.